सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ गडहिंग्लजमध्ये संविधानप्रेमी आणि पुरोगामी संघटनांचा एकत्रित निषेध. राकेश तिवारीवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवून कठोर कारवाईची मागणी.
गडहिंग्लज इथं विविध पक्ष, संघटना आणि संविधानप्रेमी पुरोगामी विचारधारेच्या नागरिकांनी देशाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावे निवेदन दिलं. हे निवेदन प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी स्वीकारलं. निवेदनात म्हटलंय की भारतीय संविधानानुसार चालणाऱ्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश भूषण गवई यांची नियुक्ती पात्रतेच्या निकषांवर झाली आहे. मात्र काही हिंदुत्ववादी प्रवृत्तीच्या लोकांना ही बाब खटकत असल्यानं सरन्यायाधीशांवर होत असलेले वैयक्तिक हल्ले हे प्रत्यक्षात भारतीय संविधानावरचे हल्ले आहेत. एका वकिलाने सर्वोच्च न्यायालयात भूषण गवई यांच्यावर जोडा फेकून केलेले घृणास्पद कृत्य हे लोकशाही आणि न्यायव्यवस्थेवरील थेट हल्ला असल्याचं नमूद करून या घटनेचा सर्व संघटनांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. संविधानप्रेमी नागरिकांनी मांडलेल्या या निवेदनात म्हटलंय की या घटनेत राकेश तिवारी हा प्रत्यक्ष कृती करणारा असला तरी त्यामागे अन्य शक्तींचा हात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या घटनेचा सखोल तपास करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवावा आणि कठोर कारवाई करावी. या निवेदनावर विविध पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या असून या घटनेमुळे देशात संविधान आणि न्यायव्यवस्थेच्या संरक्षणासाठी जनतेत नवा जागर निर्माण झाल्याचं दिसून आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.